रामकृष्ण हरी मित्रांनो. मित्रांनो, आता वाजलेत सकाळचे साडेदहा आणि मी आता मस्त रेडी वगैरे झाले, आंघोळ वगैरे झाले आणि आज आहे आषाढी एकादशी. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे परत एकदा. बाहेर लय जोरदार हवा सुटली म्हणून खिडक्यांना वाजतायत धड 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 धड. तर ते सगळं सोडा आता. आता आहे आषाढी एकादशी, आई बाबा गेलेत बाहेर कामाला आणि मला आता करायची देव पूजा. आता मी रेडी वगैरे झालो, मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, एकदम फ्रेश झालो आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने माझा आहे उपवास. तर तो उपवास पण आहे आणि पूजा पण करायची. तर पटापटा मी देवाची पूजा करून घेतो आणि मग काय काय नाही, मग काय दुपारी जेवायचं डायरेक्ट. आता उपवासाच्या दिवशी काय खायचं मस्तपैकी काय साबुदाणा खिचडी, त्यानंतर राजगिराची भाकर वगैरे, त्यानंतर ते उडदाची डाळ असली तरी भात वगैरे असं काहीतरी बनवतात मम्मी वगैरे, ते सगळं खायचं. चला देवाची पूजा करून घेऊयात. ओके, तर मित्रांनो आता वाजलेत पावणे एक, तुम्ही घड्याळात बघू शकता. आणि आता माझा आज उपवास आहे ना, तर आईने आणि पप्पाने जाऊन हे बनाना आणलेले दोन, दोन नाही एक एक दीड डझन केळे आणलेले आणि सोबतच आणले फरसाण, लाडू वगैरे वगैरे. तर आता ते लाडू वगैरे ते नंतर खायचं, आधी मी बनानाच खातोय कारण की सकाळपासून मी काय खाल्लं नाही आणि दुपारचे एक वाजत आता जेवायची वेळ झाली, पण जेवायला अजून पण दोन एक दीड तास आहे कारण की आई बनवते साबुदाणा वडी. That is why it is having a too much time for lunch. So I am eating this two banana and गुजारिंग my पेट का भूख. तो मिलेंगे after you some time. Bye bye.
आयचे
काय हो, काय करताय?
साबुदाणा वडा.
मला माझ्या लहानपणीची आठवण आली. मी असं स्पीड रॅम केलेलं, असं केलेलं मी. त्या व्हिडिओची लिंक मी आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये देईल. मी कधी मागं मम्मीने जेव्हा साबुदाणा वडा केलेला लास्ट टाईम, तेव्हा मी असं स्पीड रॅम बनवलेला. तो नववीत बनवलेला मम्मी मम्मीने आता डायरेक्ट अकरावीत बनवते आम्ही. एक वर्षाचा गॅप आहे आमच्या वाड्यामध्ये, आहे ना मम्मी? आमच्या इथं असं काही स्पेशल कमीत कमी दोन तीन वर्षानंतरच बनतं, कारण की आम्ही लोक जास्त काही स्पेशल बनवतच नाही खायला.
किती खोटारडा आहे रे, उपवास आहे आज तुझा, काहीतरी खरं बोल.
खरंच बोलतोय मित्रांनो मी. हे एवढं लहान बालूचा मुलगा, बाळाचं हृदय एवढं लहान कुकुळा बाळाचं हृदय कधी खोटं बोलेल?
बाळ कसं असतं हे आईलाच माहिती असतं. तू किती शांत आहे काय आहे ना ते मला चांगलं माहिती आहे. तुझ्यासारखा अतरंगी मुलगा कुठे मी बघितलेला नाही.
बघून घ्या आता. जय जय राम कृष्ण हरी.
दाखव यांना, हे बघ घरामध्ये कशा आजारी पेशंट सारखे उपवास नाही काय नाही, वडापाव खाऊन एकदम चपात्या केल्यात. आई तुमचं बेसन करणार आहे, त्यांना विचारा आज होईल का उद्या.
कधी? आई, बेसन आज होईल का?
पीठ आहे काय?
आहे ना ग?
आज खूप वर्षानंतर आमच्या घरात झालेत साबुदाणा वडे. दही आणले आईने, यात पाणी आहे. तर आता मी खाणार आहे साबुदाणा वडा, जे की मला खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. मी याच्यावरती एक व्हिडिओ पण बनवून टाकला आहे साबुदाणा वड्यावरती अख्खा एक. तुम्हाला मी त्याची लिंक इथं डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन मी तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, बघा तो व्हिडिओ. मी काळा येत असेल खूपच. ओके तर मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे साडेपाच, सहा वाजायला आलेत. आणि आता मम्मी उठली आहे. मम्मीने बघा चहा बनवलेला मीच, फक्त मम्मीने यात गूळ टाकला टायमिंगला बस. ते वडे होते सकाळ दुपारचे, ते आता नाश्त्याला घेतलेत. बाकी पप्पा अजून
तुमचा त्र्यंबक the blogger glacier काढण्यासाठी देवाच्या समोर पाया पडतोय. ग्लेशियर निघावी, कारण ती माझा फोन निघा निघाली तर निघाली, नाही निघणार ती एवढी गॅरंटी आहे आम्हाला. नाही आमचा आमचा अरे आमचा नशीब म्हणजे असा फालतू नशीब आहे ना, काय बोलणार.
नाही आधी शर्ट निघालं.
कोणता परमनंट तो पण दिवसासाठी आहे.
हा परमनंट निघालं. दाखव का कोणतं निघालं परमनंट? हे मला शर्ट परमनंट निघालं.
भाई साहब म्हणजे अल्ट्रा लेजंडरी भाई, एक्सूटला पण फेल पाडतो हा शर्ट.
मित्रांनो, तुम्हाला मी आता ते गोरा गोरा दिसत असेल, एकदम असं गोरं गोर पण फुलासारखं छान वाटत असेल मी एकदम. तर यामागचं कारण हेच की मी आता बाहेरून आलो आहे कुशनकडनं, फ्रेश वगैरे झाले मस्त की जरा आंघोळ वगैरे केले, कारण की घामाने वगैरे भिजलो, पावसाने पण भिजलो ना, चिखल वगैरे उडाला अंगावर. मग आंघोळ वगैरे केली. आता आता मी करतोय योगाची प्रॅक्टिस, म्हणजे थोडंसं काय वॉर्मअप करणार, थोडीशी स्ट्रेचिंग करणार आणि हँड वर्कआउट करणार आहे मी आता. तर चला स्टार्ट करूया करून. आता योगा मॅचेस पण लागतील ना, मग प्रॅक्टिस होऊन जाईल माझी कंप्लीट.
कर ना जरा तो.
जाऊ दे, काय करायचं आम्हाला?
<laughs>